अनेक वर्ष एक स्नेह संबंध जुळलेला आहे. आज आम्ही एका वेगळ्या कारणासाठी आलेलो आहोत, इथे आपल्याशी वार्तालाप करत आहोत. आमची एक काही वर्षांपूर्वी जय हिंद लोक चळवळ या नावाने एक सामाजिक संस्था, ती चळवळ आहे खऱ्या अर्थाने, केवळ सामाजिक संस्था नाही की सर्व क्षेत्रातील सर्व वयोगटाच्या लोकांना एकत्रित घेऊन जे एक आपण स्वप्न पाहतो की एक चांगल्या समाज निर्मिती व्हावी, त्यातून देश बलवान व्हावा, जे काही बलसागर भारत हो, जसं साने गुरुजींनी किंवा ए पी जे अब्दुल कलाम यांनी आपल्याला एका महासत्ता बनण्याचं स्वप्न दाखवलं, ते जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला असा एक एकात्म सर्व बंधुभाव जपणारा असा एक समाज निर्माण केला पाहिजे. आणि म्हणून महात्मा गांधी यांच्या तत्त्वज्ञानाने, त्यांच्या विचाराने असा समाज घडू शकतो. आणि म्हणून महात्मा गांधी हे आमच्या चळवळीचं प्रेरणास्रोत आहे. आणि त्यामुळे दरवर्षी आम्ही दोन ऑक्टोबरला साधारणपणे किंवा त्याच्या आसपास साधारण श शुक्रवार, शनिवार, रविवार हे पाहतो आम्ही, कारण सर्वांना सोयीचं व्हावं म्हणून. तर अशी एक परिषद आम्ही भरवत असतो. त्यामध्ये संपूर्ण राज्यभरातून जे जय हिंदचे कार्यकर्ते ते येतात, वार्षिक त्याचा आढावा घेतला जातो, मंथन केलं जातं आणि त्याचप्रमाणे याही वर्षी तो जैन हिल इथे होतो आहे. आपल्या जैन हिलचे प्रमुख असलेले, जैन इरिगेशन संस्थेचे प्रमुख असलेले माननीय अशोकजी जैन साहेब हे खरं म्हणजे मागच्या वेळेस आमचे प्रमुख अतिथी होते. मुंबईला आमचं अधिवेशन होतं, पण त्यांनी आम्हाला एक सर्वांना नम निमंत्रित केले की जैन हिलला गांधी तीर्थ आहे, तिथे आपण गांधी विचाराच्या दृष्टीने ते त्या ठिकाणी अधिवेशन व्हावं. आणि त्यामुळे त्यांच्या म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला आणि त्यांना आम्ही धन्यवाद दिले की बाबा त्या ठिकाणी जर ही परिषद झाली तर निश्चितच तरुणांच्या मनावर अधिक चांगले त्या ठिकाणी संस्कार होतील, कारण ते अत्यंत सुंदर असं गांधी तीर्थही सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थी तरुणांना, तरुणींना त्या ठिकाणी पाहता येईल. तर असं हे तीन दिवस साधारण ही परिषद आमची असते. चार, पाच आणि सहा या तीन दिवस ही परिषद या ठिकाणी होणार आहे. यामध्ये संपूर्ण प्रत्येक राज्यातले जे छत्तीस जिल्हे आहेत त्यातून सुमारे दोनशे युवक युवती इथे येतात आणि तीन वर्ष त्यांना वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन होत असतं. यावेळेस जे उद्घाटन सोहळा आहे तो उद्घाटन सोहळा हे इंडोनेशियामध्ये एक जे मॉडेल होते सुरुवातीला, म्हणजे मॉडेलिंग करायचे, त्यांनी नंतर गांधीजींच्या विचाराने प्रभावित होऊन महात्मा गांधीजींच्या विचाराचा आश्रम बाली येथे सुरू केला आहे. त्यांचं त्या ठिकाणी ते प्रमुख अतिथी आहेत. इंद्रा उदयन असं त्यांचं नाव आहे. त्यांना भारत सरकारने पद्मश्री देखील दिली आहे. ते त्या ठिकाणी उद्घाटक म्हणून येणार आहेत. याशिवाय आपल्याच खानदेशमधले डॉक्टर दुसऱ्या दिवशी डॉक्टर शरद शरद बाविस्कर, त्याचप्रमाणे डॉक्टर उज्ज्वल चव्हाण हे पण येणार आहेत तरुणांशी संवाद साधायला. नंतर अरुणा रॉय ज्या या गांधीवादी विचाराच्या अत्यंत प्रभावीपणे ज्यांनी विशेषतः माहितीच्या अधिकारासाठी लढा दिला आणि तो अस्तित्वासाठी प्रयत्न केले, त्या त्यांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. राज्याचे माजी महसूल मंत्री आणि विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात हे देखील या कार्यक्रमाला त्या ठिकाणी प्रमुख प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. याशिवाय अशोक जैन साहेब या सर्व कार्यक्रमाचे आमच्याबरोबर सहनिमंत्रकही आहेत. त्यांचे म्हणजे गांधी रिसर्च फाउंडेशन आणि जय हिंद लोक चळवळ असा हा संयुक्तरित्या कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. तर जैन साहेबांचंही त्या ठिकाणी प्रमुख उपस्थिती त्या ठिकाणी ते निमंत्रकही आहेत. तर असं एकंदरीत तीन दिवस ह्या सर्व चर्चा त्या ठिकाणी चालणार आहेत. आणि मग त्यातून साधारणपणे जे गा महात्मा गांधीजींनी जे काही आपल्याला एक चांगला भारत निर्माण होण्यासाठी विचार दिलेले आहेत, त्या विचारांचं सखोल अभ्यास करून हे तरुण आपापल्या गावी जातील आणि त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये एक गांधी विचारांचाही त्यांनी प्रसार करायचा आहे. त्याचबरोबर चांगल्या समाजाच्या निर्मितीसाठी शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि रोजगार आणि महिलांसाठी महिलांच्या सबलीकरणासाठीचे उपक्रम, युवकांच्या सबलीकरणासाठीचे उपक्रम, असे जे काही जय हिंद चळवळीचे विविध अशा पद्धतीने उपक्रम आहेत, ते सगळे उपक्रम आपापल्या विभागामध्ये प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याचप्रमाणे एक सुदृढ लोकशाही या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे, कारण सुदृढ लोकशाही हा चांगल्या समाजाचा एक मूलभूत पाया असतो. त्या दृष्टिकोनातून सुद्धा लोकशाहीची मूल्य, सं राज्यघटनेची मूल्य ही सुद्धा या तरुणांच्या माध्यमातून सं सर्व सर्वत्र त्याचा देखील प्रसार प्रचार व्हावा ही देखील कल्पना यामागे आहे. असं एक हे आमचं पाचवं अधिवेशन आहे. साधारणपणे यामध्ये काही परदेशी लोक येत असतात आहे. आता सध्या येणार इंद्र उदयन हे इंडोनेशियाचे आहेत. काही परदेशात आहेत मुलं, ती काही ऑनलाईन जॉईन होणार आहेत. काही ज्या आपल्या वेगवेगळ्या विद्यापीठातनं परदेशातली मुलं भारतामध्ये शिकतात त्यातली काही मुलं या ठिकाणी येणार आहेत. तर असं एक साधारणपणे अगदी जागतिक म्हणता येणार नाही, परंतु ते थोडंसं वेगवेगळ्या देशातल्या जेवढे शक्य त्या, कारण आता सर्वांना येणं शक्य नसतं, परंतु जास्तीत जास्त लोकांचा त्यामध्ये सहभाग व्हावा आणि व्हर्च्युअलीसुद्धा अनेक मान्यवर त्या ठिकाणी सहभागी होतील. असं एक हे तीन दिवसाचं अधिवेशन गांधी तीर्थ जैन हिल या ठिकाणी संपन्न होणार आहे. या निमित्ताने ह्या आपल्या माध्यमातून सर्व समाजाला ही माहिती व्हावी अशा हेतूने आम्ही आम्हाला आप आम्ही आपल्याला निमंत्रित केलं. आपण सर्वजण उपस्थित राहिला. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्हाला विचारलं.